गुड मॉर्निंग सगळ्यांना मैत्रिणींनो. आणि तुम्ही म्हणता ना का किती वाजता तुझी गुड मॉर्निंग आहे, तर तुम्हाला मी दाखवते. चला घड्याळात किती वाजलेत आणि सकाळ सकाळचं कशाची गडबड चाललेली ती पण दाखवते. पनीरची भाजी केली आटून तोपर्यंत तिथं भाजी आमच्यात जर जास्त केलं ना तर त्या तशाच पडते त्या. वरण इतकं पडलंय, पनीरची भाजी पण तितकीच पडली. एकच मिनिट हा मैत्रिणी, नाही तर माझा मोबाईल
इकडे टाकली होईल.
तोपर्यंत आला फोन शीतलताई आहे थोरात. एकच मिनिट हा मैत्रिणी. बारामतीचा फोन होता शीतलताई थोरातांचा. त्यांना अर्धा किलो मसाला पाठवायचा आहे, त्यासाठी त्यांनी फोन केला. माझ्या ताईसाहेबांनो, आज तुम्हाला सांगते, जय जय आंबे हॉटेल आहे का नाही, काय गं ते नाव आहे त्यांचं, जय मल्हार का काय, जगदंबा हॉटेल आहे का नाही भिगवणमधलं, त्या ताईसाहेबांची बी आज ऑर्डर आहे. त्यांचं 1 किलो शेंगदाणे द्यायचे आहे, तर ते बनवायचं चालले, ते तुम्हाला दाखवते. सांडगं 1 किलो, लसणा चटणी अर्धा किलो आणि शेंगदाणे लाडू 1 किलो इथं. भवानीनगरच्या ताईसाहेबांचं ड्रायफ्रूट लाडू 1 किलो इथं. आणि तुम्हाला सांगते शीतल ताईसाहेबांचा आत्ता फोन आला होता, त्यांचं पण आहे इथं. अजून एका ताईसाहेबांचं इथं, त्यांचं नाव मी लिहिलेलं नाही, फक्त तिथे MIDC लिहिलं आहे. त्या ताईसाहेबांचं पण लाडू इथं. तर नाणीला आणि ताईला सकाळ सकाळ काय बनवायला लावलंय ते तुम्हाला दाखवते. आणि माझ्या ह्या हातामुळं <laughs> माझी चामखीळ बरी होत आली आहे. 2-3 दिवसासाठी प्रतीक्षाला म्हणलं एका हाताने कणिक मी मळती, पण थोडासा त्रास होतो. तिने मला कणिक मळून दिली. तिथं बघू शकता माझी भाजी झालेली. आणि नाणींचं ह्यांचं काय चाललंय ते दाखवते. असू द्या, काय म्हणताय बाकीचं मग? <laughs> आणि तांदूळची भाजी तुम्हाला दाखवते. चला.
हा म्हणजे आता तिथं सापडले नाही.
तर ही मावशीकडून आणलेली रात्रीची भाजी आणि आजचा व्हिडिओ आजच येणार. आज आहे मंगळवार. तर ही तर तांदूळच्याची भाजी करून झालेली आहे. ह्याला ना काय टाकायचं नसतं मैत्रिणींना, फक्त लसूण, मिरची, मीठ आणि तांदूळचा. ओके. आणि ही बाकीची पनीरची भाजी आता गरम केली. तुम्ही म्हणत असाल ना का साहेब तुम्ही लाडू खाता का सगळेजण, तर हो आम्ही पण खातो. हे बघू शकता हा शेंगदाण्याचा लाडू आहे. आणि तिथं वरण आहे. ते सगळं गरम करायसाठी मी काढलं होतं, त्याच्यामुळं झाकून नाही ठेवलं. आता फक्त चपात्या मला लाटायच्या. तर आता ही चांगली 2 दिवस तरी कणिक जाईल इतकी मळली माझ्या बाईने. काय करावं लागते ना, काय होतं दिदाबाईला अंदाज येत नाही ना पिठाचा, त्याच्यामुळं बाकी काय नाही. आणि चला दाखवते काय चाललंय ते. आजींनी गाडी पुसायचं चाललंय, साफसफाई करायचं. इथं रात्री खोबऱ्याचा बॉक्स आणलेला, तो काय अजून काढला नाही. आणि हा बॉक्स आम्हाला किती दिवस जातो ताई सांगते ना, आपल्याला किती दिवस जातो? <laughs> ते बी असा कसा चुटूमुटू वापरला तर 2 दिवस, एका दिवसात संपतो. उचलायचं नाही तुम्हाला, राहू द्या.
म्हणलं आपल्याला खोबऱ्याचा बॉक्स किती दिवस जातो?
2 दिवस लय ना.
2 दिवस बळत जातो मैत्रिणींनो. आणि हेच खोबरं घ्यायला आहे ना, हे असलं खोबरं आहे ना, दुकानदार नाणी 200 रुपये किलोनी घेतात इथे ही.
हो. होय.
आता ही वर गोणीत नेऊन टाका ही.
200 रुपये किलो वय इथे 100
ही खराब.
हा,
किलो होईल की.
पोत भरलंय घेऊन तर किती
50 किलो
ती पोत नेऊ की देऊ की आपण.
50
पोत भरलंय, एक शिग भरलंय टिटूळ.
50 किलो
भरलंय रोज इतकं निघतं मैत्रिणींनो, रोज एक हो का ही एवढं निघतं रोज, रोज 1 किलो निघतं 200 रुपयाचं.
त्यांच्याजवळ दे की पोत्यात. एका पिशवीत घेऊन जा तिकडे.
मग इथं काय होतं, आम्ही इथं काढून ठेवतो आणि मग वर पोतीत ना त्यातमध्ये टाकतो.
भरलंय ते तोंडात घालायचं.
हा,
पाणी ती पिशवी एक घेऊ आपण, त्यात भरून
हा.
आणि इथं ताईंनी ह्यांनी
पिशवीतच भरलेलं आहे ते, फक्त खाली आणायचं.
आता सकाळ सकाळ 9:30 वाजले ते त्या. आणि इथं नानींना ह्यांना सगळ्यात पहिल्यांदा आज
आड्यान घ्या वड.
वर खाली
सगळ्यात पहिल्यांदा हे लाडू करायला सांगितले होते.
अरे
बघू शकता
तिकडे तिकडे कवा तरी इथं कशाला उगाच.
तेल काढून म्हणा काय म्हणा ते.
हा लाडू, त्यातमध्ये थोडीशी खजूर टाकायला सांगितली होती त्यांनी, त्यामुळे हे खजुरीचे मऊ राहतात. तुम्हाला खजूर टाकून आम्ही देतोच का माहिती आहे का, की ते थोडेसे ना खजूर थोडी महाग आहे मैत्रिणींनो, कारण का 250 रुपये किलोने विकायचं म्हणलं शेंगदाणा लाडू, त्यातमध्ये खजूर टाकल्यावर परवडत नाही, कारण का गुळ पण आपला महागायचा असतो. पण तरी पण तुम्हाला मी देते, मला वाटतं की असू द्या, परत तुम्ही मला नाही परवडल्यावर देता की 2 रुपये जास्त. आणि खोबऱ्याचं गुणी किती गज भरलेली ती पण तुम्हाला दाखवते. हे सांडगे पण त्यांचेच आहेत, ताई साहेबांचे बघू शकता, हे असे असतात सांडगे, तुम्हाला मिळतात, फक्त थोडासा वेट करावा लागतो.
आता आणावं लागेल ग.
आज आणते की आता कट्टा. आणि खोबरं किती आलं, किती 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 आमचं खोबरं खराब निघतं तुम्हाला बघायचं का, दाखवते.
ठीक आहे. खराब माल एक ठिक ती तेल काढाय पाठवायचं.
तेल काढाय पाठवायचं.
तेल नाही काढाय पाठवायचं, ते भरण तेवढं त्यांच्याकडून अजून ते 2-3 हजार टाकले की खोबरं येईल. म्हणजे ही खोबरं बसतंय मैत्रिणींना 300 रुपये किलो, 380 रुपये सॉरी होलसेलला आम्हाला. आणि मग त्यातनं खराब निघलेलं जातं 200 रुपये किलोनी.
असं नका बाय, जाऊ दे.
आता रेट आहे म्हणून 20 रुपये किलो कोण घेत?
आता रेट आहे म्हणून 20 नाही 100 रुपयाने जातं की, 100ने देत होती की सुप्याच्या ते दादांना
तेव्हा किती या?
100 रुपये किलो, तवा स्वस्त होतं तवा.
पण हे तोटाच आहे ना 50%.
मग असं ना असलं तर त्याला बतावं लागेल का खाली नाही काय वत थोडस
मी म्हणलं तर दुसऱ्या पोत्यात द्यावं.
झटकून ते जरा
झटकून द्यावं.
हा
हा
बाहेर घ्या.
हॉटेलसाठी.
येस, मोबाईल आणायला गेली मैत्रिणींनो चपातीचा व्हिडिओ काढायसाठी, तोपर्यंत चपाती अशी जळाली. अरे अरे तव्यातनंच खाली डायरेक्ट. तुझो मी आली, तुम्हाला मला ना एक गोष्ट दाखवायची, चला दाखवते.
डबा बाळा पटकन.
हे असं लोड वगैरे सगळं खाली पडलेलं असतं. तर ह्यातमध्ये मटेरियल आणलेलं आहे. काय आणलंय दाखव. Bye bye bye. परत ते तांदूळाची पिशवी का तांदूळ आणलेलं? ही परत शेंगदाणा आणल्यात रात्री, काजू बदाम गुळ वगैरे. आणि ते गुळ 2च किलो आणलाय वय ग का 3? हां. आणि जे खराब निघलेलं खोबरं असतं ना मैत्रिणींनो, ते कसं असतं किंवा आम्ही त्याचं काय करतो, ह्यांच्यापाशी द्यायचं ते दाखवते तुम्हाला. तर हे असं खोबरं असतं, हे बघू शकता. आता ही नाणींनी ह्यांनी त्याची साफसफाई केली.
होय. अगं ती चांगलंच आहे पण ती घाण घेऊन काढली.
हां. आणि आता हे सगळं भरून द्यायचं कुठं? दुकानदाराकडं परत.
तेल काढायला.
हां, नाही तेल काढून तपली नाही तर काही करू. 200 रुपये किलोने विकतो आम्ही, तपली ती घेते ती.
पण घाण नाही ना.
हां, आणि जरी असली तरी हो का, ही असं सगळं स्वच्छ करून परत एकदा दिलं जातं. आणि हे आम्ही मसाल्याला, तुम्ही म्हणता मग ह्याला मसाल्याला वापरायला काय झालं, पण हे ना मैत्रिणींनो कुठंतरी थोडंसं खवाय ना, त्याला कुठंतरी खवाटपणा लागलेला असतो. आणि तो खवाटपणा आहे ना शेवटी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये उतरत असतो, आपण जे बनवतो त्यात. मग क्वालिटी कशाला केली आहे? लपवून कुठला धंदा करायचा नाही, काय असेल ते जे आहे ते डायरेक्ट पारदर्शक होय ना. आणि मी फक्त ही दाखवायसाठी आलती. एक एक गोष्ट आहे ना, माझं काम चाललेलं असतं रे, मी त्यातनं तुम्हाला दाखवत असते का तर लपून छपून कुठल्याही गोष्टी न दाखवून धंदा करायचा म्हणलं ना तर उपयोग नाही त्याचा काय. कारण का माणसांच्या भावनांशी खेळल्यासारखं, लोकांच्या अन्नाशी खेळल्यासारखं होतं. तुम्ही बरेचसे युट्यूबर आहेत बघा, मी त्याच्याबद्दल काय म्हणत नाही, दाखवत नाहीत सगळ्या गोष्टी.
हॅलो हॅलो, आपा आली का? आलीस का?
का दाखवत नाहीत ह्याचा विचार करा.
ये पटकन.
नुसता आयता मसाला दाखवणं आणि साफसफाई करून, मिरच्या नीट करून, क्वालिटी मटेरियल दाखवून, मसाले दाखवणं ह्यात फरक असतो. ज्यांना, आणि हे मी का सांगते तुम्हाला ते पण सांगते, ज्यांना बिझनेसमध्ये पुढं जायचंय, आयुष्यामध्ये पुढं जायचंय, त्यांनी काय करायचं, पारदर्शकता ठेवायची बिझनेसमध्ये. आता मी एवढ्या चपात्या लागतील, परत काय असेल ते पुढचं बोलते तुम्हाला. कबड्डी कोण खेळतंय या? कोण खेळतंय कबड्डी? शाळेत जायचं ठेवून. नानींनी त्यांनी खरका बाहेर आणल्यात, ताईंनी सांडगं बाहेर आणल्यात इथं. आणि मी आता ही पॅकिंग करते. चला, दाजींना चपात्या लाटून दिल्या. आता वाजल्या 10. आता ह्यांच्यापाशी सगळं पार्सल द्यायचं या, आणि हे मला पॅकिंग करायचंय. आणि इथं ना हे पण विकायला नाही मैत्रिणींनो, ही एका ताईसाहेबांचं राहिलं होतं म्हणून त्यांचं ते 1 किलो भरून दिलं. ही घरी खायला ठेवलेलं आहे आम्ही. चला, ड्रायफ्रूट लाडू इथे अर्धा किलोत किती बसतात तुम्हाला दाखवते. हो का, हे 517 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोमध्ये एवढं बसतात. आणि शेंगदाण्याचे लाडू 1 किलोमध्ये एवढं बसतात. मला वाटतं 32-33च्या वर बसतात ना हो ताई. हे एवढे मोठाले लाडू असतात मैत्रिणीनं आणि इतके बसतात. आणि हे ड्रायफ्रूटचे एवढे बसतात अर्धा किलोमध्ये, बघू शकता. आणि माझी चामखीळ आता मला वाटतं 2 दिवसात नीट होईना हो, सगळी जाईन.
कोणाचा कुठला का तू
ती गोड लागला तरी खायचं, लागला तरी खायचा. जर हा नाही लागला तर समजायचं आपल्याला बाबा शुगर आहे आणि डॉक्टरांनी सांगितलंय की कमी शुगर खा.
कडू लागला खायचं. हा बर,
आणि गोड लागला तर समजायचं की बाबा गुलाबजामुन खातोय आपण. हा, आणि लय लय पेड्यासारखा मधुर असला तर समजायचं बाबा पेड्यासारखा हाई खा.
असं का?
कुणाचा कसा आहे सांगा तुम्ही, सांगा तुम्ही कसं ह्यातलं, तुम्ही कसलं आहे सांगा, पेड्यासारखा आहे का गुलाबजाम सारखा आहे का साखर शुगर आहे मला मधुमेह झालाय.
कमेंट करा. हा हा, आता मला सांग, तो सकाळी वांग खाल्लं आणि मला चव विचारली, जमल का?
हा हा,
ज्याला खाईन त्याला कळेल.
तर मग मला सांगा माझा नवरा कसा आहे?
<laughs>
प्रसादातल्या शिऱ्यासारखा आहे नवरा माझा.
बघा,
माझा नवरा इतका चांगला आहे ना मैत्रिणींनो.
एक कमेंट तर आली
नाही तुम्हाला सांगू का दाजींविषयी, ते लय चांगले आहेत, इतकं चांगलं आहेत ना,
6262 रुपये.
पण फक्त पैसे मागतात.
आता हिचा बाजार आणायचा म्हणजे पैसे कोणाचं मागू?
ह्यांनी मला आजपर्यंत कधीही सासरवास केलेला नाही दाजींनी, फक्त मला म्हणतात तुझं तू बघ.
पैसे दे. हा मग काय, उगं कशाला डोक्याला ताप वगैरे, तुझं मसाल्याचं मला कशाला बघायला लावते?
लय चांगलं आहे दाजी माणूस म्हणून माझा नवरा एवढा चांगला आहे ना, पैसा येतो जातो, परिस्थिती बदलत राहती, पण मला जर राग आला किंवा मी जर रुसली तर मला काहीच म्हणत नाही, जेव बी म्हणत नाहीत, तुझी तू बघ.
मा तसं नाही, तिचं तिला उद्योग उभा करून दिलाय. हा, आता तू का बारकी का बाई, तुला जेव म्हणाय.
<laughs> पण ती लय चांगलं आहेत मैत्रिणींनो.
हा, खायचं असलं तर खा, उपाशी राहायचं तर उपाशी राहा, रुसायचं असलं तर रुस, माहेराला जायचं असलं तर माहेराला जा 4 दिवस आणि परत माघारी.
<laughs> पण माझा पांडुरंग लय चांगला आहे.
नाही नाही, माहेराला गेली तर 4 दिवसांनी येशील ना, कुठं जाशील?
माझ्या पांडुरंगाने ना मला ना
काय
जपावं मला वाटतं फक्त.
जपायचं नसतं, आपापलं जपायचं असतं. नाही नाही, आपापलं नाणी नाणी आपापलं जगायचं असतं का नाही?
नाही हो, माझा नवरा लय पांडुरंगासारखा आहे. चला बापूंनी आमच्या काय बघितलं काय माहिती.
आता मी म्हणलं समजा तू काय खाऊच नको, खायची राहशील का?
हं, इकडे बघा, इकडे बघा, माझ्या मैत्रिणी मला म्हणतात आका दाजी किती गोकुळातल्या कृष्णासारखं येतं.
मी गेली खाशील. नाही नाही, मी म्हणलं काहीच खाऊ नको, खायचं बंद राहशील का तू?
हं, नाही नाही,
खाशीलच ना मी गेल्या तरी.
मी आजी इथं उभा आहे ना, मी आजी इथं उभा आहे, मला जी सगळी ओळखतात ती माझ्या नवऱ्यामुळं.
त्याच्यामुळं आपण हां
का माहितीये का?
बघा,
तुला काय करायचं ते तुझे तर बघ, मी आहे.
म्हणजे फक्त सपोर्ट द्यायचा.
हा, ह्यांनी हा म्हणजे मी जी काय करेन ना, हा तुला झेपतंय का, तुला जमतंय का, हा पैसे मागू नको.
काय म्हणायचं नाही, कर म्हणायचं. हा. हम्म. हम्म. तेवढंच कर. हा, डोक्याला लय ताप करू नको, तुला स्वस्त आहे तेवढं कर, नाहीतर
<laughs> हा फक्त दाजी करून तुम्हाला सांगू का, माझ्या ना मी आणलेल्या वस्तूंवर लय जळतात अगो मैत्रिणींनो. माझ्या डायनिंग टेबलवर तो लय धरून निघतो दाजीचा.
काय संबंध आहे? पण नेहमी माणसाने कसं खाली बसून जेवायचं असतं आणि खाली बसून जेवल्या पचनक्रिया सुधारते.
येस. आणि तो कधी फ्रीज बी विकून द्याय नाहीत, मागचं कशाला लागायचं काय माहिती.
नाही नाही, त्याला उन्हाळ्यात बनवायचं आहे त्याला, तुम्ही बघा
ते लय जण मला कमेंट करते ती फ्रीज काय का म्हणतो अहो ती विकून द्याय ना तुम्हाला.
त्याला. नाही नाही, त्याला नॅचरल फ्रीज बनवायचं आहे उन्हाळ्यात, पाणी बिणी सगळं.
आमच्या त्यांचं स्वप्न कसं आहे की बाबा एखादी छोटीशी झोपडी असावी आणि त्या झोपडीमध्ये एक चूल असावी आणि ती मनीने रोज चूल पेटवावी आणि त्याच्यावर रोज भाकरी करून द्यावा त्या.
हम्म. त्या चुलीला भाकर आणि त्याच्या भाकरी कालवण.
मग ही कामावर गेलं की मी सरपणाला जावावं वाड्याला.
हम्म. सरपाला नाही, मी तसं तसली येत लाकडं बिकडं मशीनवर कापून हे करून ठेवणार, त्यात टाकायचे तसे हे असणार, त्याला हवा मारायचा असणार, दूरबीर नाही, दूर जायला वर नळकांडी असणार.
बघा हा ते म्हणते तर म्हणे हे वायपट खर्च आहे सगळा, नाही करायचा खर्च आहे का नाही.
हम्म. हा, मग ती करायचं आहे, पण आता जरा दम आहे, पोरग हाताला आले.
<laughs> चला आता ह्याच्या ऑर्डर ती पॅक करून देते दाजींपाशी, असू द्या.
चटकून दे. चला बाय ते.
लाडू सगळे आहेत अगं शेंगदाण्याचे.
हा.
ह्यातमध्ये लाडू इथं आणि ही ऑर्डर आहे भिगवणची, जय मल्हार ताईसाहेबांचं हॉटेल नाही का, जगदंबा का जय मल्हार ताईसाहेब माझ्या लक्षात येणार या.
जय मल्हार का जगदंबा?
त्यांचा दादा दुकानावर येणार आहे, तो घेऊन जाणार आहे. ही आहे सुनीता ताईसाहेब ढगेंची, ही आहे भवननगरची, त्या ताईसाहेबांचा दादा दुकानावर येणार आहे या. हे आहेत साधना ताई, त्यांची पण ऑर्डर आहे MIDC, त्यांचा पण दादा दुकानावर येणार आहे. सगळी दुकानावर येणार आहे, तुम्ही फक्त घेऊन जा. आणि जे हां फक्त नाव पोस्टातलं ती टाका की दिलेलं.
मला काय ताण नाही आज. काल.
आ
पैसे पैसे धर. कुठं जायचं?
कुठं निघाला या?
शाळेत जायचंय, चॉकलेट आणायची.
हो का, नाना निघालं का नाही की हे लोणं ना तिकडं निघालेलं असतं.
पोरगल्या मागे लागतं, येड आहे का नाही लय? येड आहे, येड. जग.
सरांना नाही दावले मला कमेंट येतात, वैभव सर कुठे येते.
गावात चाललंय खबर नाही.
चला आता दाजी गेलं दुकानावरती, MIDCतलं सगळं पार्सल ही दिलं. आता तात्या जेवायला आल्यात न्यायला. आता अजून चपात्या करायच्या त्या दोन चार तात्यांपुरत्या. आणि मला हाय मंगळवार.
हो ना, ते पैसे.
दिदी गेली शाळेत, गणेश गेला शाळेत, दाजी गेलं कामावरती. आणि माझं तात्यांना द्यायपुरते आहेत का बघते की आधी. हे ओकेच, तात्यांना द्यायपुरते 3 चपात्या बी आहेत मैत्रिणींना. आता ही कणिक अशीच ठेवते कारण का मला उपवास आहे. तुम्हाला म्हणलं का नाही दिदीने लई कणिक मळली या. संध्याकाळच्या चपात्या होऊन उद्या सकाळच्या होत्या इतके मळली तिने. तात्या हाय तुमच्या पुरत्या चपात्या द्या तात्यांना देते जेवण. तात्यांना भाजी लई लागत नाही, दूध असतं त्यामुळं. 2 शेळ्या यायला त्या आणि तात्यांच्या 2 शेळ्यांना 2च करडं झाल्यात ना तात्या, त्यामुळं तात्यांना उगं दूध लागतात. भाजी कशाला लागते फक्त तोंडी लावायला लागते फक्त. का आता देते जेवाय फाट देशील ना. आणि मग मसाला पटकन ताईने भरलाय ना ती पॅकिंग करून घेते.
मसाला पॅकिंग करायचा आहे. तुमच्या ऑर्डर आलेल्या घ्यायच्या तर त्या सकाळपासून मोबाईल बघितलेला नसतो. परत तुम्हाला सांगते, आता ज्यांचं ज्यांचं दिलंय ना त्यांना सगळ्यांना फोन करायचं. कोणाचं काय प्रॉब्लेम आलेला असतो तो चेक करायचा, ती मॅडमला परत ना फोटो टाकायचा. काय काय ताई साहेबांनी काय काय अर्जंट असतं त्यांचं, मग ते परत ना मोस्टली अर्जंट असतं ना त्यांनी टाकायचं. तो मसाला सगळा आता चिटकवायचा. देवपूजा केली मी, मला उपवास आहे, खिचडी हाया हो का, पण ती इटली काय बघावं लागेल, खाऊ वाटत नाही. कारण का ती काय झालं, दिदीने लई भिजाय घातली होती परवा दिवशी, तिला अंदाज नाही आला. आणि पॅकिंग चिटकवायची, ॲड्रेस लिहायच्यात इथं, एवढं काम आहे सगळं. घरातलं काही नाही असं टेन्शन, घरातलं मला लागतात ताई करू, कारण का मी एकटी सगळं का कुठं कुठं काय करणार आहे सांगा तुम्ही. माझा पण जीव आहे का नाही, त्यामुळं मी जरा स्लोली स्लोली माझं थोडंसं ना इकडलं घरातला ह्यातला लोड कमी करत आणला आहे, तिकडला लोड वाढवला आहे. तर असं नाही मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, बिझनेसबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं तुम्हाला की कुठलाही यूट्यूबर असू द्या किंवा कुणीही असू द्या, माझ्या बऱ्याच ताईसाहेब मला फोन करतात की अक्का आम्हाला मसाले बिझनेस चालू करायचा आहे किंवा काहीही चालू करायचं आहे. तुम्हाला खरं सांगू का, मी साड्यांचा बिझनेस सध्या स्टॉप का ठेवला आहे, मला उरकानाच. मी 4 साड्या घेऊन यायची, एक एक क्वालिटीचे 4-4 आणायचे आणि त्या मला 15-15 साड्यांच्या ऑर्डरी पडायच्या. मला मग ती पुण्याला आणायला जावं लागायचं, मुंबईला, आणि त्या त्या क्वांटिटीमध्ये तेवढ्या भेटत नसायच्या. का आता इथून लय लांब आहे, जायला यायलाच आमचं 1000-2000 रुपये जायचं नुसतं गॅसला न्यायला. तर मग ही माझ्याबरोबर किरकिर करायचं. आणि 40 एक साड्या आणल्या की 40 एक हजार रुपये जायचं, म्हणजे असं 50 एक तर आणायच लागायचे, 50 एक आणले की 40,000 रुपये जायचं, काही 500वाल्या, काही 1000वाल्या, काही 600वाल्या असं. आणि मग मला ते उरकानाच मी गेली करायला, एक पण होऊन बसलं दुसरं, त्याला लय जसं मसाला एक तसंच त्याला ऑर्डर यायला लागले. आणि मग मी तिकडं मसाले प्लॅनमध्ये असली का नाही, मला फोटो टाका म्हणून आलं का नाही कमेंट की मग त्यातमध्ये लय कुटाणा असतो साड्यांचं, बायांचं कसं राहतं की बाबा सतत नवीन नवीन पाहिजे नसतं. म्हणलं म्हणून बाई हीच बरं आहे आपलं, मसाला एक मसाला, मसाला दोन्ही मसाला. ज्यावेळेस मला तरी मी आणणार आहे, कणलंही माझ्या अंगात, मी आणणार आहे, मुंबईला जाणार आहे, थोडंसं माझं हे जरा होतं आहे सगळं नीटनेटकं, मग मी त्यावेळेस मुंबईला जाणार आहे आणि एकदा 2-3 लाखाचा माल भरणार आहे साड्यांचा, आणि चांगल्या क्वालिटीच्या कॅटलॉग पीसमधल्या एक माझ्या ना त्या साड्या मला तर असं मध्ये लक्ष्मी दमान आणि साड्या खूप सुंदर असतात, मग तशा साड्या.
मी ना आणि एक स्पेशल व्हिडिओ आहे ना, मी बिझनेस आणि पुढं कसं जायचं, सक्सेस व्हायचं, सक्सेस होण्यासाठी कुठल्या गोष्टी आवश्यक आहे त्याच्यावर मी ज्या गोष्टी मला त्याच्यावर व्हिडिओ मला सांगा, मी त्या टॉपिक तर त्यांना जेवायला. माझ्या ज्या नव्या ताईसाहेब आहेत का नाही, नवीन सबस्क्रायबर केलेल्या, त्या मला म्हणल्या, अक्का तुमच्या घराच्या जवळचा मला परिसर दाखवा. तर ताईसाहेब ही बघू शकता असा परिसर आहे. इकडं पाण्याची टाकी आहे, तिथं मीटर बसवायचे चालले इथं. आणि इथं सकवात्याचं ह्यांचं आमच्या घर आहे. तिथं भाऊंचं आणि गंगवात्याचं घर आहे, दिसतंय का तिथं? आणि इकडं आमच्या पल्लवीचं ह्यांचं घर आहे. आणि तिकडं बनकर मामीन ती राहते त्या. आणि ही झाडं आणि ही फुलं. पावसाळा चालू आहे. आणि ही मंडप आहे ना मैत्रिणींना, पूर्ण झाडांनी आता ही वाट आहे, पण ह्या साईडनी आणि ह्या साईडनी झाडं लावल्यामुळे ना इथं पूर्ण असं सगळं वाटगच्च भरली आहे. छान वाटतं एकदम. कोणी म्हणजे खरं सांगू का, झाडं असली ना कोणी लागत नाही. हीच आपली सखी सोबती. Bye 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 सगळ्यांना बाय बाय कर, यूट्यूब फॅमिलीला बाय बाय कर. सर आमच्या शाळेत चालले तर तुम्हाला आता बाय बाय करते ते इथं. हां, सगळ्यांना बाय बाय कर. पी दी सगळ्यांना एक. आई शपथ. आणि जावा. हां, मम्मीला बी देत या. आता काय म्हणलं असं ना, आजींना दादा गेली घरी, आता आता हे रट खाण्यापेक्षा पी दिलेली बरी हिला. असू दे. आणि आता सगळी गेली ना, आमचा रुबा एकटाच बसला इथं. रुबिया, रुबी, I शिंगाडवाडी कशी बघती.
अग पिप म्हणलं की त्यातलं धुमात पडते घरात.
काय म्हणलं की?
पिप गाडीचा आवाज आला ना की हारणा वाजला की लगेच पळते घरात.
हा
आणि चिमणी दिसली एकदम नाजूक आवाज तर येऊन दे ना, अशी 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 हळू जाते.
हा ती चिमणी धरायची असते आम्हाला. हाय शिंगाडवाडी, आय लय गुणाची हाय आओ. तक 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 कशी पळते.
मीठ टाकते तिच्यावर.
<laughs> तिच्यावर ना लय गुण करत हिरबळ.
पोलीस मध्ये आहे.
हा.
आणि हा का खवाळ्यात त्या खुर्ची खाली जाऊन बसली.
आता तिथं झोपण निवांत आणि सु करायला शी करायला बाहेर जाते आता.
हा, खुर्ची खाली जाऊन बसली. आणि स्वारी ती होती काही.
पटांगणाला जाते आता.
पटांगणाला जाते.
लय कोणाची या.
लय हुशार. जाऊ दे.
तिच्याकडं तिच्या ती काय म्हणती बघ ना, ती या सांगत ह्यो बोलतच नाही. काय करावं रुबे, आलंय फुगी रे हो, ती संग बोलत नाही, गेला निघून. रुबी नको जाव, ती त्याच्या माग माग पळती आणि ह्यो पुढं पुढं. काळ्या रुबी या इकडे चल, गेला त्यो, लय फुगी रे यावो त्यो, चल आपली घरात. छो काळ्या कुठे चाललाय तू? नको ना जाव, खातो फक्त निघतो, त्यामुळे दुसरी मांजर आणली म्या. चल बाळा रुबिया चल. मसाला संपला होता बऱ्यापैकी, पॅकिंग केला काल कुठून झालाय, अजून एक घमेला आता परत न कुटायचंय. आज पाऊस यायला लागल्यामुळे नानींनी सगळं सांडगं परत घरात आणून ठेवलं. आव कुणाचं का
ती लताचं.
आलंय का? कुठं आहे ग?
तिच्याच मागं पडतंय ती.
रुबीच त्याच्या मागं जाते आणि ती बेवाटत. आव नानी.